नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये मी श्रुती परब आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहोत आषाढी वारी वारकरी स्पेशल. रामकृष्ण हरी जय जय पांडुरंग हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण.
आषाढी वारी वारकरी स्पेशल या कार्यक्रमात आज आपण आषाढी एकादशीच्या वारीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. एका सिद्धांतानुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली. आषाढी एकादशी हा पंढरपूरचा श्रीहरी विठ्ठल या तीर्थक्षेत्राशी वारी करणारे वारकरी आणि आपल्या लाडक्या पांडुरंग विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला गर्दी करणारा भक्तांचा समुदाय मानला जातो.
फिरत्या चाकावरती देशी
वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा आहे. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळेला होते.
विठ्ठला तू वेडा कुंभार विठ्ठल.
या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. भगवान विष्णूंना तुळशीपत्र फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र अर्पण केलं जातं. पंढरपूरच्या वारीला महाराष्ट्रामध्ये खूप मोठं स्थान आहे. वारी ही आषाढी एकादशी आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन एकादशींना होत असते. एका सिद्धांतानुसार श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या महिन्यात पंढरपूरची वारी याच्यासाठी विविध उत्पत्त मते आहेत. आज या सत्रात आपण आषाढी एकादशीच्या वारीचे महत्त्व जाणून घेतले. अशाच प्रकारे उद्या आषाढी आणि वारकरी स्पेशल या कार्यक्रमात नव्या विषयासह पुन्हा भेटू याच वेळेला आपल्या आवडत्या News Marathi 24x7 वर. नवा भारत नवा विचार.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.